नमस्कार, pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या विश्वासास पात्र ठरलेले सानिया दूध संकलन व शीतकरण केंद्राच्या आसू येथील नवीन इमारतीचे उद्घाटन गुरुवार दिनांक 13 नोव्हेंबर रोजी संध्याकाळी 6:15 वाजता मान्यवरांच्या हस्ते पार पडणार आहे. दूध उत्पादक शेतकऱ्यांची उपस्थिती प्रार्थनीय आहे. आपले नम्र ताहेर पटेल, असद पटेल, फिरोज पटेल, फैयाज पटेल, साजिद पटेल, अय्याज पटेल, सफवान पटेल आणि पटेल परिवार, आसू, तालुका परंडा. महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन विना रॅम्प 50 फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परंडा. संपर्क 9075426642.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या पूज्यनगरी न्यूजला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.